श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वाढदिवस कसा साजरा करावा? बघा, तुम्ही वाढदिवस कसा साजरा करता? तुमच्या मित्रमैत्रिणींना घरी बोलवता, तुमच्या रिलेटिव्जला बोलवता, केक कट करता, त्यांच्यासोबत पार्टी करता किंवा काहीतरी मग खास जेवणाचा बेत बनवला जातो. पण यापेक्षाही महत्त्वाच्या अशा काही गोष्टी आपल्याला आपल्या वाढदिवसाच्या दिवशी करायच्या असतात. बघा, आपल्या घरामध्ये जेवढ्या पण व्यक्ती असो तर आपण त्यांचा वाढदिवस साजरा करत असतो. मग ते लहान व्यक्ती असू द्या किंवा मग म्हातारी आपल्या घरातील जे कोण आजी आजोबा असतील, कोणी असो, आपण सगळ्यांचा बड्डे किंवा वाढदिवस साजरा करत असतो. पण बघा, वाढदिवस हा एक संस्कार आहे आणि तो योग्य पद्धतीनेच झाला पाहिजे. त्या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी या झाल्याच पाहिजे. बघा, वाढदिवस हा एक प्रथेप्रमाणे आपण दरवर्षी साजरा करत असतो. प्रत्येकाचे घरातले आपण वाढदिवस साजरे करत असतो. बघा, आपल्या घरातील प्रत्येक मुलांवरती वाढदिवसाच्या दिवशी काही संस्कार होण्याची आवश्यकता आहे. संस्कार म्हणजे काय काय तर काही ज्या गोष्टी आहेत त्या वाढदिवसाची दिवशी केल्या तर त्याचा आपल्याला अधिक पटीने लाभ मिळतो आणि ज्या व्यक्तीचा वाढदिवस आहे तिला पुढच्या आयुष्यामध्ये त्या गोष्टींचा खूप फायदा देखील होतो. सगळ्यात पहिलं म्हणजे बघा, हिंदू पंचांगानुसार आपला वाढदिवस साजरा झाला पाहिजे. म्हणजे इंग्रजी तारखेपेक्षा हिंदू पंचांगानुसार वाढदिवस साजरा करावा. जसं की आपण तिथी मानत असतो, मराठी महिन्यांची जशी तिथी असते, तुम्हाला जर शक्य असेल तर मराठी महिन्याच्या तिथीनुसारच वाढदिवस तुम्ही साजरा करा. आपण काय करतो की 1 मेला वाढदिवस आहे तर 1 मेला साजरा करतो. तर बघा, आपण जन्मलो त्या वेळेस कोणती तिथी होती मराठी महिन्यानुसार, तर त्या तिथीनुसार आपण आपला वाढदिवस साजरा केला पाहिजे, तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होत असतो. आपले सर्व देव दैवत, ऋषी मुनी, आपले जे गुरु असतात त्यांचे आपण जे जन्मदिवस साजरे करत असतो तर ते आपण तिथीप्रमाणे करत असतो. किंवा बघा, आपण जे आपले पूर्वज होऊन गेलेले आहेत त्यांच्या आईवडिलांचं, आजी आजोबांचं, सासू सासऱ्यांचं, जे कोणी पितर आहेत त्यांचं आपण श्राद्ध घालतो तर ते सुद्धा आपण तिथीनुसार घालत असतो. बऱ्याचशा वेळा बघा, आपण घरामध्ये सत्यनारायण करतो किंवा काही गोष्टी करतो पूजाविधी करतो तर ते पण आपण तिथीप्रमाणे करत असतो, ते आपण इंग्रजी कॅलेंडरच्या तारखेनुसार करत नसतो. तर त्यामुळे आपण मराठी कॅलेंडरची जी तिथी आहे ती पाहून आपला जो वाढदिवस आहे तो साजरा केला पाहिजे. वाढदिवस आपल्या कुलदेवीच्या साक्षीने किंवा कुलदेवतांच्या साक्षीने, आशीर्वादाने साजरा होणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यांचा वाढदिवस असेल त्यांनी त्या दिवशी नवीन वस्त्र परिधान करायचे आहेत. जे वस्त्र आपण परिधान करणार आहोत वाढदिवसाच्या दिवशी ते आपल्या घरातल्यांनी, जवळच्या व्यक्तींनी घेतलेलं असावं किंवा आपण जर कमवते असो तर आपण स्वतः घेतलेलं असावं. ज्या व्यक्तीचा वाढदिवस आहे त्यांनी त्या दिवशी अभ्यंग स्नान करावं. अभ्यंग स्नान म्हणजे काय, तर दिवाळीच्या दिवशी आपण कसं उटणं, सुगंधी तेल, अत्तर लावून स्नान घालतो, त्याचप्रमाणे ज्या दिवशी वाढदिवस आहे ज्या व्यक्तीचा त्याला त्या दिवशी अभ्यंग स्नान घालायचं आहे. कारण बघा, वाढदिवस हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो आणि आपण कितीतरी असे शुभ दिवस आहेत त्यांना अभ्यंग स्नान करत असतो. दिवाळी आहे, पाडवा आहे, लक्ष्मीपूजन आहे, त्याचप्रमाणे वाढदिवस देखील महत्त्वाचा दिवस असल्यामुळे या दिवशी ज्याचा वाढदिवस आहे त्याला अभ्यंग स्नान घालावं. तुमची जर लहान मुलं असतील तर तुम्ही स्वतः त्यांना उटणं वगैरे लावून अभ्यंग स्नान घालू शकता आणि मुलं जर मोठी असतील तर त्यांना ते उटणं सुवासित तेलामध्ये तयार करून देऊन स्वतः देखील अंघोळ करायला लावली तरीही चालेल. आता अभ्यंग स्नान झाल्यानंतर वाढदिवस आहे त्या व्यक्तीला तुम्ही रात्री औक्षण करता, तर त्यापेक्षा जमल्यास तुम्ही सकाळी त्या व्यक्तीचं औक्षण करा. सकाळी 12च्या आतमध्ये त्या व्यक्तीला औक्षण करायचं आहे. त्या व्यक्तीला नवीन कपडे परिधान करायचे आहेत, पाठावरती बसवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला औक्षण करायचं आहे. औक्षण करण्याच्या ताटामध्ये आपल्याला 2 जोड तुपाच्या निरांजन घ्यायचे आहे. कधीही एका निरांजननी किंवा दिव्याने ओवाळायचं नाही. 2 दिवे घ्यायचे, एक सुपारी घ्यायची, एक रुपयाचं नाणं घ्यायचं, सोन्याची काहीतरी एक वस्तू घ्यायची छोटीशी, तांदूळ, हळद कुंकू आणि अक्षदा हे सर्व साहित्य आणि काहीतरी गोड त्या व्यक्तीला भरवण्यासाठी पदार्थ घ्यायचा. अशा प्रकारे आपल्याला ताट तयार करायचं आहे. आता औक्षण करताना सर्वप्रथम हळदी कुंकवाचा टिक्का त्या व्यक्तीला लावून थोड्याशा अक्षदा कपाळावरती आपल्याला चिटकवायच्या आहेत. त्यानंतर जी सुपारी आहे ती डोक्याभोवती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर अक्षदा हातामध्ये घेऊन रामरक्षामधील पहिले 9 श्लोक आपल्याला पठण करायचे आहेत. या रामरक्षेच्या 9 श्लोक जे आहेत त्याच्यामध्ये डोक्यापासून ते पायापर्यंतच्या सगळ्या अवयवांचा उल्लेख केलेला आहे आणि ज्या ज्या वेळे ज्या ज्या अवयवांचा उल्लेख केलेला आहे ते ते तुम्हाला थोड्या थोड्या अक्षदा टाकायच्या आहेत. आणि हे करत असताना शक्यतो तुम्ही त्या व्यक्तीला म्हणजे ज्याचा वाढदिवस आहे त्याला देवाऱ्याजवळ बसवायचं आहे, कारण देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा फोटो असतो, कुलदैवतांचा फोटो असतो, आपल्या स्वामी महाराजांचा, गुरूंचा फोटो असतो. असं करत प्रत्येक अवयवावर तुम्हाला अक्षदा टाकायच्या आहेत. कारण बघा, शरीर हे देखील एक धन आहे आणि आपण निरोगी आरोग्य जगावं असं प्रत्येकाला वाटत असतं. तर त्यामुळे या 9 श्लोकांचा उच्चार करत आपल्याला त्या मुलाचं किंवा ज्या व्यक्तीचा वाढदिवस आहे त्याचं औक्षण करायचं आहे आणि त्यावेळेस तिथे अक्षदा टाकायच्या आहेत. हे सर्व करून झाल्यानंतर वाढदिवस असणाऱ्या व्यक्तीला देवांना नमस्कार करायला सांगा. आपणही देवांना नमस्कार करावा. देवांना काहीतरी गोडधोड, खडीसाखर किंवा जो काही नैवेद्य तुम्ही करणार आहे तो दाखवायचा आहे. देवाला प्रार्थना विनंती करायची आहे की माझ्या मुलाला, माझ्या पतीला, ज्यांचा कोणाचा वाढदिवस आहे त्या व्यक्तीला याला दीर्घ आयुष्य, चांगले शिक्षण, चांगलं आरोग्य देऊन त्याचा सांभाळ करा अशी आपल्याला मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि जे घरामध्ये लोक उपस्थित असतील त्यांना गोडधोडाचं खायला द्यायचं आहे. शिरा द्या, पेढा द्या किंवा अजून काही गोड पदार्थ द्या. आजकाल आपण केक देखील वाढदिवसाच्या दिवशी देत असतो, त्याबद्दल देखील मी पुढे तुम्हाला सांगेन. आणि वाढदिवसाच्या दिवशी आपण एकमेकांना प्रेमाची भावना म्हणून काहीतरी गिफ्ट देत असतो. आता त्यानंतरची दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजकाल वाढदिवसाच्या दिवशी रात्री औक्षण करतात, ते अजिबात करू नये. मेणबत्त्या लावून त्या विझवल्या जातात, हे तर अतिशय अशुभ आहे. त्याच्या मागे सायंटिफिक रिझन देखील आहे. तर बघा, प्रकाश का करतो आपण? तर पहिली गोष्ट बघा, त्यामागचं मी तुम्हाला शास्त्रीय कारण सांगते. कोणतीही पूजा वगैरे करताना आपण दिवा लावतो, अगरबत्ती लावतो, कोणतंही व्रत असेल, सत्यनारायण असेल किंवा सकाळ संध्याकाळ तुम्ही देवाला दिवा लावत असतो. तर बघा, दिव्याप्रमाणे आपलं आयुष्य उजळून निघावं त्यासाठी सकाळ संध्याकाळ आपण न चुकता देवासमोर दिवा लावतो. आणि असा दिवा लावून किंवा अशी मेणबत्ती लावून आपण विझवतो, हे किती अशुभ आहे. तर यामुळे अंधार येतो, हे चुकीचं आहे. यामागचं सायंटिफिक रिझन म्हणजे बघा, आपण जी मेणबत्ती लावतो आणि ती फुंकर मारून विझवतो. आपण फुंकर मारतो त्यावेळी आपल्या तोंडातून जे काही छोटे छोटे सूक्ष्म जीवाणू आहेत त्या केकमध्ये जातात. आणि बघा, ती मेणबत्ती असते, ती मेणबत्तीतील मेणसुद्धा आपल्या शरीराला अजिबात चांगलं नसतं, तर त्याचा कुठेतरी वाईट परिणाम आपल्या हेल्थवर होत असतो. तर त्यामुळे अजिबात मेणबत्ती लावून त्या तुम्हाला विझवायच्या नाहीत. तुम्ही साधा केक कट करू शकता.
त्यानंतर बघा, आपण केक कट करताना काय करतो, सुरीने त्यावरती मारतो, केक कट करतो किंवा तो कापतो. तर तसं न करता चमच्याने तुम्ही त्या केकचा एक बाईट जो आहे तो काढा आणि चमच्याने तुम्ही ज्या व्यक्तीचा बर्थडे आहे त्याला खाऊ घालू शकता किंवा एकमेकांना खाऊ घालू शकता. पण सुरीने केक कापणं देखील तितकंच चुकीचं आहे. या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. मी या ज्या गोष्टी सांगते त्या तुम्हाला पटल्या तर नक्कीच तुम्ही फॉलो करा. पण तुम्ही जर बारकाईने अगदी मनापासून विचार केला तर तुम्हाला ह्या गोष्टी नक्कीच पटतील. आता बघा, दुसरं म्हणजे तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या लहान मुलांचा वाढदिवस साजरा करत असाल तर त्यांना लहानपणापासून वाढदिवसाच्या दिवशी काहीतरी दानधर्म करायला सांगा. एखाद्या गरजूला मदत करा, दानधर्म करा, वस्त्रदान करा, एखाद्या वृद्धाश्रमला, अनाथ आश्रमला, त्यानंतर जे अंध लोकांचे आश्रम असतात, असे काही जे आश्रम आहेत त्यांना तुम्ही ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्याचे दान करा. बघा, वर्षातून एकदा तरी आपल्या हातून कोणतं ना कोणतं तरी दान झालंच पाहिजे. बघा, आपण करोडो तर कमवत नाही, लाखो तर कमवत नाही, पण हजारो तर कमवतो ना. मग त्यातला अगदी छोटासा खारीचा वाटा जर कोणाला दिला तर आपल्याला काही मोठा खड्डा अजिबात पडत नाही. परिणामी जर आपण दान केले तर आपले हात दानशूर होतात आणि आपल्यावर सुद्धा चांगले दिवस यायला लागतात आणि आपोआपच काही चांगल्या गोष्टी सुधारायला लागतात. आणि ही जी सवय आहे दान करण्याची ती तुम्ही तुमच्या मुलांना लहानपणापासूनच लावली तर मोठेपणी ही जी सवय आहे ती ती कंटिन्यू चालू ठेवतात आणि त्यांनासुद्धा दान करण्याची एक सवय लागते आणि दान केल्यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. बघा, आपल्या वाढदिवसाच्या दिवशी जर आपण दान केलं तर आपले पितर पण आपल्यावरती प्रसन्न होतात. ज्यांच्यामुळे आज आपण आहोत त्यांचं ऋण फेडण्याची एक पद्धत म्हणा किंवा एक दिवस म्हणा, म्हणून या दिवशी आपण दान केलं पाहिजे. अशा पद्धतीने छान आणि सोप्या पद्धतीने वाढदिवस साजरा करायचा आहे. आणि त्यानंतर इतरत्र गोष्टी म्हणजेच तुमच्या मनावरती डिपेंड आहे तुम्हाला त्या दिवशी काय करायचं आहे आणि काय नाही. आणि या ज्या काही मी महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या त्या वाढदिवसाच्या दिवशी झाल्याच पाहिजेत. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांपर्यंत हा नियम लागू पडतात. तर वाढदिवस कसा साजरा करायचा ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.